हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. कसे तर आयवेज मस्त आणि मजेत असाल. झाला का सगळ्यांचा चहा नाश्ता वगैरे? इकडं आमच्या जानूने कुत्र्याचं पिल्लू आणलंय. कुठून आणलं बाई?
अगं मी तिथं राम मंदिरापाशी गेलती, तिथून माझ्या मागच लागला आता.
मागच लागलो होय. बघ कसले दाखव वरती घे बरं जरा.
हा. हो.
छान आहे.
अगं त्याला थंडी वाजती.
बघू इकडं माझ्याकडे येते का बघू, दाखव बरं माझ्याकडे येते का?
पाडशील तू.
नाही माझ्याकडे पाड. हा येते का बघू. नीट धर की.
आणि
अगं तू ते तुझ्याकडेच पळतंय कसं बघ.
बघ, मी त्याला बिस्किट टाकणार का नाही?
हा इकडे दाखव. हा तो अगं त्याची नख लागते ना.
तो कसं करतोय बघ. नाही, मी खाली घेतली त्याला.
बघू तो जान्हवीने आणलंय कुत्र. काय कुत्र आहे का कुत्रे आहे काय माहिती.
कुठला आहे?
कुत्र आहे ना?
हा धर.
बघू दाखव दाखव. इकडे बघा, इकडे बघा, व्हिडिओ बघ इकडे, इकडे बघ. हो खो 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 खो
वाढणे.
वन नाही ते वन. हे बघा कुत्र्याचं पिल्लू आणलंय. आता त्याला सांभाळणार आहे चांगलं.
अगं
I I शोक शोक. त्याला आता व्हायचं ऊन पडलं का जरा गरम पाण्याने आंघोळ घालते, जरा त्याला धुती, त्याला बघते पिसा बिसा काय गुचिड बिचिड येतं का, आणि मग त्याला घालते. तसं चांगलं आहे बरं का, आवडलं मला. त्याला आता सोडून येते बरं का.
नको नको, माझ्या आवडीच आहे.
का आवडीच आहे बाई तुझ्या. त्याला काय करायचं आणि नाही परत त्याची आई आले इकडं. हा त्याची आई नाही येत आणि आल्यावर
तुझी नाही आई. नाही, त्याला दगड फेकून मारायचं.
हा, आणि तुला तुझ्या आईपासून लांब नेल्यावर मग तुझ्या आईपासून तुला लांब नेल्यावर राहशील का तू?
काय नाही नाही, तू खरी आहे आई.
आ आणि मग त्याची आई नाही का? बघ कसं बसलंय ग. त्याला त्याच्या आईकडे जायचंय, त्याला दूध प्यायचंय. तू दूध ठेवलं का त्याला?
हा बिस्किट पाडलं की ग माझ्या छकुलीला.
कधी ठेवलं? कुठलं दूध पाजलं तू त्याला? कुठलं दूध पाजलं?
दूध नाही,
मग
बिस्किट टाकलं.
बिस्किट टाकलं वय.
हा
बघू त्याचं तोंड दाखव बरं. बघ कसं झालंय बघ. त्याला त्याच्या आईची आठवण येत असेल का नाही?
त्याला आई नाही.
दाखव. आई नाही मग कुठनं आणलंय तू ती?
अगं इथं माझ्या मागं लागलं की.
तर बघा मित्रांनो, आम्ही काल बारामतीला गेलो होतो आणि हिने जान्हवीने शाळेतून येताना ह्याला आमच्या घरी घेऊन आली या. तर बघा त्याला कसं वाटत असेल. त्याच्या आईकडे, त्याची आई कुठे या?
त्याची आई काय माहित
हे तर आली ना तर तुला बी चावल आणि त्याला घेऊन जाईल.
कशाची चावती दगड हाणून.
दगड हाणशील.
हा
बघ बघ इकडे बघ, इकडे बघ म्हणू. आता त्याचं नाव काय ठेवायचंय?
हो, त्याचं नाव ठेवायचं डागी.
डॉगी नाही. आता मित्रांनो तुम्ही सांगा कमेंट करून की ह्याचं नाव काय ठेवायचं. बघू दाखव दाखव.
हो
हा, छान आहे, छान आहे, छान आहे.
माझं डोळा छान मांडी बसतो.
तुझ्या मांडीवर बसतंय का छान?
हा.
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 आता आपण काय करू जान्हवी, त्याच्या आईकडे त्याला नेऊन सोडू.
नाही बाई.
का?
नाही.
अगं इडी झालीस का काय तू?
नको.
हा, नको ग, त्याच्या आईकडची त्याला आठवण येत असेल ग बाई.
नाही येत ग.
येती येती.
हा, नाही येत, नाही येत वय.
हा, सोडून येऊ हा? कुठून कुठून आणलंय मला दाखवायला. चला आपण दोघी जण तिकडे सोडून येऊ त्याला त्याच्या आईपाशी.
नको.
का?
मी नाही सोडलं.
का?
नाही.
आता का बाई, नाही नाही नाही, मग त्याला खायला काय दूध कुठून आणायचं त्याला?
दूध आहे की आपल्या घरी.
आपल्या घरी आहे मग, म्हणजे तुझं सांभाळायचं डोक्यातच आहे का?
हा.
हा.
आणि मांजर पण खाऊन टाकू शकत.
काय कुत्र मांजर खातं का? कुत्र मांजर खाऊ शकतो वय?
मग खाऊ शकत.
हा, म्हणजे आपलं मांजर कुत्र्याने खाल्लं पाहिजे का ते?
मग. नाही बाबा.
मग?
नाही.
अगं त्याला घेते, त्याला स्वच्छ धुयला लागल, कसलं घाण. त्याला बघू दे काय झालंय. पिसा ते झालेत का?
झालं का?
नाही, ते नाही दिसत, पण त्याला थोड्या वेळानं ना गरम गरम पाण्यानं आंघोळ घालू स्वच्छ आणि चांगलं करू त्याला.
आंघोळ घालूया. अगं पालतू नको.
काय यायचं सोडून? पप्पा खवळायला लागल्यावर.
फुलं म्हणायचं आपण पाळूया.
पाळल्या?
हा.
तू पाळणार आहे का त्याला?
हा.
हा, आणि तू कुठं बाहेर शाळेत गेल्या कोण बघणार त्याला?
मी बांधून जाणार. तुम्ही शाळेत नेऊ शकते.
बांधून जाणार आहे. शाळेत नेऊ शकते?
हम्म.
शाळेत नेऊन तिथं काय कुत्र्यांची रास घालायची काय? म्हणजे मॅडम तुला येते ती बी येऊ द्यायची नाही आणि त्याला बी बाहेर काढून, है का नाही? हा, तर चला असू द्या मित्रांनो, आता आणलंय जान्हवीनी कुत्रं, तर त्याला सांभाळते आता काय तवा, है का नाही? आमची ही दोन पिल्ल आणि हे तिसरं पिल्लू. <laughs> आता सांभाळते त्याला, सांभाळायचंच ना.
हा.
आता आमच्या जानूला लय आवडते कुत्र्याचं पिल्लू, पण आता जाऊ द्या, आणलंय, आलंय तिच्या मागं का तिने आणलंय काय माहिती. तो आणलंय का?
मी आणलंय हा.
तो आणलंय का माग आलंय? खोटं कशाला बोलते?
माग माग आलंय तर आणलंय म्हणजेच माग आलंय. मग असं इथं होतं आणि इथं द्यावं होतं आणि असं असं पुढे चाललं होतं, बघ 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 कुठल्याचा आवाज आला, मग मी घेऊन आलो.
माग आलं का? बरं असू द्या. तर मित्रांनो, आमच्या ह्या कुत्र्याच्या पिल्लूचं ना, ह्या पिल्लाचं काय नाव ठेवायचं नाही का, नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लगेच लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय.